नमस्कार, मी पूजा पारसे, जनता न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटना धावणार तातडीने अपघातग्रस्तांच्या मदतीला. तुकाराम बाबा महाराज यांचा उपक्रम, 3 खाजगी रुग्णवाहिका सज्ज. कोरोना, दुष्काळ, महापूर, घर जळालेली घटना असो की जत पूर्व भागातील वंचित 65 गावांना म्हैशाचे पाणी मिळवण्यासाठीचा लढा असो, रस्त्यावर एखादी अपघाताची घटना घडो, मदत नव्हे कर्तव्य मानून कायम समाजसेवेसाठी कार्यतत्पर असलेले चिकलगी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बागडे बाबा मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा श्री संत बागडे बाबा पाणी संघर्ष समितीचे प्रणेते हबप तुकाराम बाबा महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली श्री संत बागडे बाबा मानवमित्र संघटना ही निरपेक्ष भावनेने कायम सामाजिक कार्यात कार्यमग्न असते. जत तालुक्यातील वाढत्या अपघाताच्या घटनेच्या पार्श्वभूमीवर श्री संत बागडे बाबा मानवमित्र संघटनेने स्वखर्चाने 3 रुग्णवाहिका सुरू करण्याचा निर्णय घेतलाय. त्यानुसार श्री संत बागडे बाबा मानवमित्र संघटनेला अपघाताची माहिती मिळताच मानवमित्र संघटनेची रुग्णवाहिका अपघात ज्या ठिकाणी घडला आहे तेथे तात्काळ पोहोचेल व अपघातग्रस्तांना पुढील उपचारासाठी निःशुल्क पोहोच करेल. हबप तुकाराम बाबा यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या या उपक्रमाचा शुभारंभ 21 मे रोजी तुकाराम बाबा महाराज यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून करण्यात आला. यावेळी धनश्री परिवाराचे सर्वेसर्वा शिवाजीराव काळुंगे, हबप एकनाथ महाराज पंढरपूर, हबप पात्रे महाराज निंबोनी, अमोल डफळे, मोहन भैया कुलकर्णी, संजय धुमाळ, अजित कारंडे, प्रशांत कांबळे, रामदास भोसले, अमृत पाटील महाराज, जल्ल्याळ बसुतेली, भारत क्षीरसागर, राजू सलगर, सुरेश माडग्याळ, राजू पुजारी, सरिताताई लिंगायत, विलास दोरकर, Ranshinge sir, Pratibha Ranshinge, doctor R. K. Patil, Subhash Patil, Ramling Mededar, Rishi Dorkar, Pintu More, Venkatesh Rajput, Santosh Chelekar, Mahesh Bhosale, Chanappa Awati आदी उपस्थित होते.
ज्या भागामध्ये ॲक्सिडेंट होतं, ॲक्सिडेंट प्रमाण एवढं मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे की ते तुम्ही विचार देखील करू शकत नाही. पण अशा वेळेस माणसं माणसाला मदत करत नाही. म्हणून श्री संत बागडे मानव संघटनेच्या माध्यमातून आम्ही आजपासून जत तालुक्यामध्ये 3 ठिकाणी आम्ही अशी व्यवस्था करतोय की कोण आल्यानंतर कुठल्याही गोष्टीत एकही रुपया न घेता ॲक्सिडेंटसाठी, फक्त ॲक्सिडेंटसाठी रस्त्यावर अपघात झाला तर त्या अपघाताला माणसाला तातडीने दवाखान्यामध्ये पोहोच करणं अत्यंत गरजेचं आहे. त्या अनुषंगाने आम्ही आमचे नंबर, मोबाईल नंबर जे चालक असतील ते त्या ठिकाणी सेवा करतील. 3 भागामध्ये आपण वेगवेगळ्या भागामध्ये करतोय. त्यामध्ये ऋषी दोरकर म्हणून आहेत, त्यांचे वडील माझ्यासोबत आहेत. त्यांनी ह्या संकल्पनेत आम्ही जो संकल्प मांडला की ह्या संकल्पनेमध्ये ते देखील सक्रिय झाले आणि आज गोंधळेवाडीमध्ये आज वाढदिवस आहे. वाढदिवसाचा अनावश्यक खर्च बाकीच्या सगळं बाजूला ठेवून येणाऱ्या काळामध्ये तशाच पद्धतीने वाढदिवस आम्ही न करण्याचा मानस करतोय, कारण येणाऱ्या काळामध्ये माणसासाठी जे काही करता येईल ते खर्च करण्याचा, त्यावरती समाज उपयुक्त, लोकउपयुक्त जे काही वस्तू आहेत त्याच पद्धतीने वाटचाल करण्याचा संकल्प करतोय. आणि त्याच अनुषंगाने आज संकल्प केल्याप्रमाणे जत पूर्व भागामध्ये आज पहिली ॲम्ब्युलन्स म्हणून आपण या ठिकाणी मदत नव्हे तर कर्तव्य म्हणून, या गाडीचं नाव मदत नव्हे तर कर्तव्य असेल, ॲम्ब्युलन्स असं नाव नाही आहे, मदत नव्हे तर कर्तव्य म्हणून आम्ही आमची गाडी येणाऱ्या काळामध्ये सर्वांच्या मदतीसाठी धावेल एवढा या ठिकाणी संकल्प करतोय. धन्यवाद.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.